आणि याच पाकिस्तानच्या गोळीबारामध्ये शहीद झालेल्या Dinesh Sharma यांना सैन्याकडून मानवंदना दिली जाते. सीमेवर पाकिस्तानच्या गोळीबारात Dinesh Sharma शहीद झाले.
Dinesh Sharma शहीद झालेले आहेत. हौतात्म्य पत्करलेले त्यांनी. सीमेवर पाकिस्तानच्या गोळीबाराला उत्तर देत असताना त्यांना वीरमरण प्राप्त झालं आणि त्यांना आता लष्करी इतमामात त्यांच्या गावी आणण्यात आलेलं आहे. त्यांना आता लष्करी इतमामात त्यांच्यावर अंतिम संस्कार करण्यात येतील, त्यांना सलामी दिली जाईल.
शहीद Dinesh Sharma यांना मानवंदना दिली जाते. पाकिस्तानच्या नापाक हल्ल्यामध्ये, गोळीबारामध्ये Dinesh Sharma शहीद झालेले आहेत. देशासाठी सर्वोच्च बलिदान त्यांनी दिलेलं आहे आणि त्यांचं हे बलिदान व्यर्थ जाऊ दिलं जाणार नाही असं मुख्यमंत्र्यांनी देखील सांगितलेलं आहे. त्यांचं पार्थिव त्यांच्या मूळ गावी आणलं गेलंय आणि काही क्षणात त्यांच्यावरती अंत्यसंस्कार होतील. त्याआधी त्यांना लष्करी इतमामात मानवंदना दिली जाईल. आणखी एक महत्त्वाचा मुद्दा ह्याच्यामध्ये असा की भारतानं पाकिस्तानवर एअर स्ट्राईक करत असताना लक्ष्य केलं फक्त दहशतवादी तळांना, जसं सर्वसामान्य नागरिकांना लक्ष केलं नाही तसंच लष्करी तळांना, पाकिस्तानच्या सैनिकांना लक्ष्य केलं नाही.
हो. हो, अगदी अर्थात.
पण Pakistan कोणत्याही चौकटीत न राहता फक्त अंधाधुंद गोळीबार करत शहीद करतायत आपले सैनिक आणि आपले सर्वसामान्य नागरिक.
ABP Majha, उघडा डोळे, बघा नीट.